नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Dhule तालुक्यातील नगाव परिसरात रस्त्याची दुरावस्था, टोल प्रशासनाने त्वरित रस्ता दुरुस्ती करावा, गावकऱ्यांची मागणी. धुळे तालुक्यातील नगाव परिसरात रस्त्याची दुरावस्था झालेली असून टोल प्रशासनाने त्वरित रस्ता दुरुस्ती करावी अशी गावकऱ्यांची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून आहे. नॅशनल हायवे मुंबई आग्रा महामार्ग ब्रिज खाली नगाव गावात प्रवेश करताना उड्डाणपूल खाली रस्त्याची दुरावस्था झाल्याने त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डा पडला असून पुलाखालून येणारे जाणारे वाहन अचानक त्या खड्ड्यात आदळून चालकांना मोठ्या प्रमाणात दुखापती होत आहेत. तसेच वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याकरिता गावकऱ्यांनी टोल प्रशासनाला अनेकदा परिसरातील रस्ता दुरुस्तीसाठी कळवले होते, परंतु तेवढ्यापुरते तेवढे त्या परिसरात दगड माती टाकून तो खड्डा बुजला जातो. परंतु कालांतराने आठवड्यात 15 दिवसात पुन्हा तो खड्डा मोठ्या प्रमाणात खोलवर जाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दळणवळण करणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तसेच चालकांना देखील दुखापती निर्माण होत आहे. तसेच रात्रीच्या वेळेस या ब्रिजखाली मोठ्या प्रमाणात अंधार असल्याने येणारे जाणारे वाहन त्या खड्ड्यात आदळून ॲक्सिडंट झोन एरिया निर्माण झालेला आहे. तरी टोल प्रशासनाने लवकरात लवकर या झालेल्या रस्त्याची दुरावस्था मार्गी लावावी अशी गावकऱ्यांची मागणी. याचा आढावा घेतला आहे GS9 news प्रतिनिधी दुर्योधन पाटील, धुळे यांनी.